रामपूर आणि सुंदरपूर ही दोन डोंगरात वसलेली गावे. दोन्ही गावांच्या मधून एक नदी वाहत होती. एका गावातून दुसऱ्या गावी जाण्यासाठी ही नदी पार करावी लागत असे. त्यासाठी नदीवर एक पूल बनवला होता, परंतु तो अरुंद होता. एका वेळी एकच व्यक्ती त्या पुलावरून येऊ जाऊ शकत असे. दोन्ही गावे हिरव्यागार डोंगरांनी नटलेली होती. हिरवेगार लुसलुशीत गवत वाऱ्यावर डोलायचे आणि ते गवत खाण्यासाठी गावातील सर्व गुरे नदीकिनारी रोज यायची. तसेच पुलावरून इकडे तिकडे ये जा करायची. एके दिवशी दोन शेळ्या पूल ओलांडण्यासाठी एकाच वेळी पुलावर आल्या. दोघी पुलाच्या मध्यभागी आल्या. पूल प्रथम ओलांडण्यासाठी दोघी भांडू लागल्या. पुलावरून आधी मीच जाणार म्हणून दोघींचे भांडण सुरू झाले आणि दोघींनी एकमेकींना मारायला सुरुवात केली. दोघी एकमेकींना शिंगाने धडक देऊ लागल्या. एकमेकींच्या धक्क्याने त्या दोघीही नदीच्या पाण्यात पडल्या आणि पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहून गेल्या. त्यांचा मूर्खपणा त्यांच्याच जीवावर बेतला.